मी आता तुम्हाला मालवणी पद्धत करून चिकन, मी चिकन घेतलं आहे मॅग्नेशन करून. हे बघा, व्यवस्थित मॅग्नेशन करून घेतलं आहे. ह्याला आपण 5 ते 7 मिनटं साईडला ठेवून देऊया. मला वाटपाची तयारी दाखवते काय काय घेतलं आहे मी. बघा, कांदे घेतले आहेत 4-5 बारीक चिरून. हे बघा, उभे चिरून घेतले आहेत बारीक असे व्यवस्थित. सुकं खोबरं घेतलं आहे असं बारीक कापून. आलं घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याचं वाटप करून घेऊया. चला आपण तेल टाकून घेऊया. आपल्याला कांदा भाजायला थोडं जास्त तेल घेते मी. तेल तापलं की आपण कांदा भाजायला घेऊया. सर्वात आधी आपण कांदा टाकून घेऊया. थोडं साईडला करायला लागतं, खोबरं थोडं मिक्स झालं त्याच्यामध्ये. लसूण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवले नाही, आता मी टाकताना तुम्हाला दाखवणार आहे लसूण. व्यवस्थित लालसर करून घ्यायचा आपल्याला कांदा. धने, खसखस सगळं मिक्स करायचं आपल्याला सुक्या खोबऱ्यामध्ये. बारीक कापलेलं खोबरं सुकं, आलं आणि लसूण, आता हे सगळं मी मिक्स करणार आहे, काही वेगळं करून नाही ठेवणार आहे, कारण की आपल्याला हे लगेच चिकनमध्ये वापरून टाकायचं आहे वाटप. आणि मी फ्रीजमध्ये वाटप नाही करून ठेवत, गरमीमध्ये शक्यतो खराब होण्याचं असतं आणि ते खराबच होतं गरमीमध्ये वाटप. काही लोक असं वाटप करून फ्रीजमध्ये ठेवतात, पण मी नाही करत. हे बघा, सगळं मी मिक्स केलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला खसखस आणि धनेही मिक्स करायचे आहेत. आणि खडे मसाल्याचा वापर नाही करणार आहे मी, तुम्ही करू शकता खडे मसाल्याचा वापर. धने, खसखस, कोणी खोबरं वेगळं, कांदा वेगळा भाजून ठेवतात, असं वेगवेगळं करून तुम्ही ठेवू शकता आणि नंतर मिक्स करून वाटण करू शकता. पण मी हे सगळं मिक्सच करून वाटण करते की आपल्याला हे लगेच वापरायचं आहे. थोडा स्लो गॅस ठेवते, मीडियमवर.
हे बघा, वाटप आपलं छान असं शिजलंय व्यवस्थित. हे बघा, तुम्ही बघू शकता खोबरं पण शिजलंय. आता आपल्याला याला थंड करायला ठेवूया. सर्वात आधी आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड करायला ठेवूया आपण. 10 मिनिटं तरी लागतील आपल्याला. वाटण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलंय. हे बघा, आता आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. कोथिंबीर धुवून घेतली आहे स्वच्छ. आता आपण वाटण करून घेऊया. वाटण आपलं रेडी आहे. तर आता आपण चिकन करायला घेऊया. तेल टाकायला घेऊया. कांदा टाकून घेऊया फोडणीला. आपण बारीक चिरलेला कांदा टाकलाय. थोडा मीडियम ठेवते गॅस. आपण वाटप टाकायला घेऊया. सगळं वाटण टाकून घ्यायचं आपल्याला. आणि वाटपाच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. हे मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. आपण मसाले टाकायला घेऊया. सगळे घरगुतीच मसाले आहेत आपले. हळद, मालवणी मसाला आपला घरगुती. मिक्स करून घेते व्यवस्थित वाटपामध्ये. व्यवस्थित शिजलं पाहिजे ना. आपण चिकन टाकायला घेऊया. मसाले व्यवस्थित मिक्स झाले, तुम्ही बघू शकता. चिकन मॅरिनेशन केलेलं हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. वाटपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया चिकन. आणि वाटपाच्या भांड्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया. मी झाकण मारून ठेवते 5 मिनिटासाठी.
खोलूया आणि पाणी टाकून घेऊया. वाटपाच्या वाटपाने घेतलेलं पाणी आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आपल्याला. थोडा फास्ट करते गॅस मी आता. चवीनुसार मीठ, बघू शकता किती व्यवस्थित मिक्स केलं आहे. राहिलेलं पाणी ते पण आपल्याला ॲड करायचं याच्यामध्ये. आणि झाकण मारून ठेवायचं आपल्याला 15 मिनिटासाठी झाकण मारून ठेवायचं आहे. तुम्हाला तर माझ्या चिकनला जास्त वेळ नाही लागत. मी तर झाकण मारून ठेवते. आपण 15 मिनिटांनी आपण चिकन बघू. आपण चिकन बघूया आपलं. छान अशी उकळी पण आली आहे आणि चिकनही आपलं रेडी आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा छान असं शिजलं आहे चिकन. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर सोडूया. तुम्ही पण असं नक्की ट्राय करून बघा चिकन. आता आपण एका प्लेटीमध्ये काढूया. आपल्या यूट्यूब फॅमिलीशी बोलायचं आहे. जसे तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहता, लाईक देता, शेअर करता, तसे माझे लाँग व्हिडिओ पण पाहत जा. कारण की मी लाँग व्हिडिओ केव्हा टाकते, जेव्हा मला सुट्टी असते ऑफिसला तेव्हा मी लाँग व्हिडिओ टाकते आणि शॉर्ट व्हिडिओ मला टाईम नसतो तेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ टाकते. जेणेकरून तुम्ही माझ्या लाँग व्हिडिओला पण सपोर्ट देत जा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.